मीराबाईसाठी घेतो विषाला, मीराबाईसाठी घेतो विषाला, दामाजीचा झाला पाडे मारा, दामाजीचा झाला पाडे मारा. सजन कसाया विकू लागे मास, सजन कसाया विकू लागे मास. पुंडलिकासाठी अजून तिष्ठती, पुंडलिकासाठी अजून तिष्ठती. पुंडलिकासाठी अजून तिष्ठती, तुका म्हणे माता धन्य त्याची, तुका म्हणे माता धन्य त्याची. सजन कसाया विकू लागे मास, सजन कसाया विकू लागे मास, माळ्या सावत्यास हरपू लागे, माया सावत्यास हरपू लागे. सजन कसाया विकू लागे मास, सजन कसाया विकू लागे मास, सजन कसाया, सजन कसाया, सजन कसाया विकू लागे मास. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल.
बाई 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 बाई, तुमसनी दीस रात काय हाय काय नाही? जे ते उठतय ते टिन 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 टाळ कुटतय. कारण सांगते हा, तुझा बैल मेला का काय दुसरा कामधंदा हाय काय नाही?
काकी काकी, माझा खाण्याचा बैल फार विश्वासू आहे.
हा?
एकदा का डोळ्याला झापण बांधली की दिवसभर फिरत राहतो बेचारा.
तेल काढाया विश्वासातला बैल हाय आणि ते विकायला काय गाडाव ठेवलाय काय?
काकी काकी, मीच विकतोय.
कवा? हा कवा? जवा तवा बघावं तवा हातात लेखणी हाय, गळ्यात टाळ हाय आणि बसल्यात आमच्या या अवताराकडं टाक लावून. आहा हा, काय गोंजरं ध्यान दिसतंय. थांबा, ववाळायला मीठ आणि मोहरीच आणते.
आवले आवले, अगं वाड्यापुरती घरात मीठ मोहरी असली तर माझ्या ज्ञानबाची अलबला घे.
कुणाची? या ज्ञानबाची?
होय, अगं विठ्ठलाच्या वाणीनं बोलायला लागलाय तो आज.
नग नग काकी, चांभाराचा देव झालो तर शेजारी पूजा करताल माझी.
हातापासून शान बोलाया मात्र लागलाय त्या बामणागत. पण त्याच्या सारं खाणं बघाया गवसायचं नाही बघा. बया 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 बया, माझं द्वाळ दिपलं.
कुठं हो काकी?
अव त्या मंब्याच्या मठात.
मंबाजीच्या मठात?
होय, तुम्ही बी जाऊन बघून शवन येवा जावा त्यांची श्रीमंती. तो काय देवाचं ध्यान करीत नाही होय, पण तुमचा काळ्या म्हणजे जगा वेगळा देव. मंब्याच्या मठात सोन्याची ताटं आहे ती. माझं नार आणि माद्या रुपयाच्या ताटात जेवलं.
कुठं हो काकी? मंबाजीच्या मठात?
वय वय,
पांडुरंग पांडुरंग.
मला बी ये म्हणता जेव्हा या मठात.
आणि तुम्ही जीवनशान आला काकी?
अरे तुझी बायल गिळत असेल दादल्याच्या अगोदर मी त्यातली नावा म्हणा जेवून शन आला काकी, आलाय मोठा काकीचा पुतण्या.
आवले, मंबाजी महाराज केव्हासे येऊन गेले?
अव तुम्ही नदीवर गेला तवा.
हो.
महाराज, माझ्या मनातली पाल चुकचुकली. त्या मंबाजीच्या पोटात नक्की काहीतरी विष आहे बघा.
छे छे छे, अरे विष कशाला असेल? माझी पोरं उपाशी पडताना पाहून तो कळवला असेल.
मंबाजी आणि कळवायला, अरा देवा देवा देवा, एक डाव सापाच्या दातात दूध असत तर त्या मंबा पोटात कळवायला बसायचा.
असं बोलू नये ज्ञानबा. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होतो. व्याघ्रही न खाती सर्पतया. पण आवले, उगीच पाठवलंस तू पोरांना.
अव म्हटलं खाऊ दे की चार गोड घास.
तसं नाही आवले, आपण वैष्णव, भिक्षेच्या पैशावर उभारलेल्या श्रीमंतीबद्दल आपण कथा कीर्तनेतून सदैव तिटकारा दाखवतो. आम्ही वारकऱ्यांनी मठाचा आणि मठाधिपती म्हणून जमीन जुमले करणाऱ्यांचा वारंवार धिक्कार केला आहे. अशा ठिकाणी आपली पोरं केवळ घरात खायला नाही म्हणून जेवण्यापेक्षा मेली असती तरी हरकत नव्हती.
अव हे आता मला कसं समजायचं खुळीला?
कुणी सांगावं, माझंही चुकत असेल कदाचित. त्या मंबाजीच्या मनात पांडुरंग उभा राहिला असेल आणि त्यांचं हृदय पलटलंही असेल. पांडुरंग पांडुरंग.
बरं बरं, आता तळा हात ना बघा, दुपार तळून उन्हा उतरायला आली. अरे ज्ञानबा, अरे संत्या, तुम्हाला काही संसार पोरं बाळा आहेत की नाही, की बुडवून टाकली समजेच त्या इंद्रावणीच्या ढवात?
असे बोलू नये आवले. मी कोणालाही संसार टाकून टाक सांगत नाही. त्या संतूचा तेलाचा घाणा विठ्ठलाच्या कृपेनं चांगला चाललाय आणि हा गेनू जोडे शिवूनच पोट भरतो. माझं हेच सांगणं आहे की जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदासा विचारे वेच करी.
वा वा वा, लोक सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे भाषण.
वा वा काकी, धन्य वाटलं. बाबांची अभंगवाणी आज तुमच्या तोंडून ऐकली, धन्य धन्य वाटलं.
ए केल्या, तुझं ना आता टाळक सडकीन तुझ्या पायत्याना. यांच्या कौतुकापायी तुम्ही लय माजलासा, पण मी एक बी ऐकून घेणार नाही, सांगून ठेवते.
आ!
तुका म्हणे ऐशा नरा मोजूनी माराव्या पैजरा.
काय म्हणलासा काकी?
काय र, हा काय तुला बी लय हौस आले वय मार खाऊची? थांब हा, थांब थांब. तुका म्हणे ऐसा नरा.
काकी काकी काकी, अहो दाबल्याचं नाव घेतायसा तुम्ही आता.
बया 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 बया,
काकी, अहो काकी,
काकी गेली मसनात.
अहो काकी, नव्या भरून त्या शेंगा आणल्या, त्या घेऊन जावा.
ठेव इथं,
आता हे हो नव्या नवरीगत जात ना कवा झालं शिकलात म्हातारपणात.
मोड गेलं तुझं, दे इथं. अव चला गिळाया.
निघायचं ना हो संतू बाबा.
ज्ञानबा, जरा विपरीत वाटायला लागलंय रे.
विपरीत?
होय, त्या मंब्यानं नाऱ्या आणि माधाला जेवायला नेलं, त्यात काहीतरी विष आहे बघ.
छे छे छे, अरे विष कशाला असेल? माझी पोरं उपाशी पडताना पाहून तो कळवायला असेल रे.
मंबाजी आणि कळवायला.
जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद.
शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. छे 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 छे, हे काय बोलताच तुम्ही? ब्रह्मश्री, आम्ही अडण्यांनी तुमच्या पायाची धूळ घ्यायची. आशीर्वाद बाबा, असं नसतं व्हावं. बाबा, का तिथं का बाजू साठी?
असं बनवून लाजवू नका महाराज. भगवंतांनी म्हटलंच आहे की मदभक्त यंत्र गायत्री तंत्र.
काकी मत गांगत होती झांजा वाजला ग.
अरे आता म्हणजे जरा तरी बराच वेळ, कारण त्यानंतर स्नान झालं, चंदन विलेपन झाली, संध्या झाली.
महाराज, गाढवाच्या अंगी चंदनाची उटी, त्याच्या पुढची ओळ लिहायची राहिली आहे.
मी सांगतो, लिव लिव. गाढवाच्या अंगी चंदनाची उटी आणि राकेसूत भेटी केली त्याने.
संताजी पुढे त्याने ग्रंथ
महाराजांची अभांगली लाच लिहून काढले आहेत.
आणि ढाणा पण केलाच वाटतं.
ते कशानं तुमच्या मठात जबरदस्तीने फुकटचे तेल घेऊन जातात, ते माझ्याच टाळ्या वाटतं.
मंबाजी बाबा, मंबाजी बाबा, पोरगा आहे तो, त्याचा भांडा मनावर घेऊ नका.
छे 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 छे, क्षमा वीरस्य भूषणम. मी इथं आलोय तो केवळ नामस्मरणाचं भजन कानी यावं म्हणून.
तो तर इथं अखंड चाललाय. संतू बाबा घे टाळ आणि ज्ञानबा करा सुरुवात.
पांडुरंग पांडुरंग
पिर्या ये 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 पिर्या.
आज मंबाजी बाबा होता.
पिर्या, कुऱ्हाड खाली ठेव.
हे टाळ. मंबाजी बाबा नामस्मरण ऐकायला आलेत हा. हे टाळ. महाराज, करा सुरुवात.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला.
चांडाळा! तोंडाने रामाचं नाव घेऊन रावणाचं कृत्य करायला आलात. महाराज, मी सांगत नव्हतो या पाप्याच्या पोटात विष आहे म्हणून.
महाराज, महाराज, नुसतं हुकूम द्या. या फरशीनं याचा मुखवटा धडा वेगळा करतो. माझ्या हाताची सफाई तरी बघा.
पिर्या, फरशी खाली ठेव. संता त्यांना सोडा त्यांना.
आता याला जिवंत सोडणार नाही.
तुम्हाला विठ्ठलाच्या पायाची शपथ आहे. बाबा क्षमा करा. बाबा क्षमा करा. अरे तुम्हाला काय वेड लागलाय? दया क्षमा क्षांती तेथे देवाची वस्ती.
पण महाराज, तुम्हीच तर सांगितलं होतं ना, शंकराच्या पिंडीवर विंचू बसला तर पैंजराचेच ते काम, अधमासी तो अधम.
अरे पण इथे अधम कोण आहे? मंबाजी बाबा विंचूही नाही आणि तू पैजारही नाही. अरे आपण वैष्णव, आपण ब्रह्महत्या करायला आलो नाही. अरे आपण आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी साच भागवताया. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
ते खरं, पर भले त्याची देऊ कमरेची लंगोटी, नाठाळाच्या काठी हाणू माथा.
अरे पण इथं नाटाळ कोण आहे? नाठाळाच्या माथ्यात काठी हाणण्याचं शौर्य गाजवायचं असेल तर माझ्या शिवरायाच्या सैन्यात शिलेदार व्हा आणि तेथे पराक्रम गाजवा.
बंब्या, बाय काय महाराजांचं. महाराजांनी शंभर वर्ष अवकाश दिला म्हणून सुटलास.
ए गेन्या, इथं मी एकटा आहे, शस्त्र आहे म्हणून बडबड ऐकून घेतोय तुमची. आज खूप मोडगोड सुटलं, पण लक्षात ठेव, त्याच्या सकट तुमच्या साऱ्या गटाची शंभर वर्ष भरली म्हणून समजा.
असं का बोलता तुम्ही मंबाजी बाबा? असं का बोलता?
मंब्या, हातातल्या टाळाला टाळतच आणीन. महाराजाच्या पायाशी महू वेणावणी आम्ही दिसलो दास, पण पण तुझ्यासारख्या खट्याशी वागताना कठीण वज्राशी भेद व्हायचे.
अरे जा, काय करणार रे तुम्ही?
काय करणार? तुका म्हणे कापून टाकते वारी आणखी शिकविती. पिर्या थांब थांब. मंबाजी बाबा जा आपण. ही मुलं चिडली तर अनर्थ करतील आणि ह्याच्या रूपानं हा सारा देहू गाव तुमचा वैरी होऊन राहील. एक वेळ राजाचं वय चालेल पण प्रजेचं वैर पत्करू नका. आज अवघा मराठा विठ्ठलाच्या चरणावर नमला आहे, त्याच्या भावना दुखवू नका, त्यात तुमचं काही हित होणार नाही. संतू जाऊ दे त्यांना. आणि खुळ्यांनो, मला मारून वैष्णवाचा धर्म बुडला नसता आणि मेलोच असतो ह्याच्या हातून तर सद्गती लाभली असती. रामाच्या हातून शूद्राला सद्गती लाभली. अरे वाख्यानं आणि महामारीनं मरण्यापेक्षा आज गोसावी महाराजांच्या हातून मेलो असतो तर वैकुंठाला गेलो असतो.
तुझी वैकुंठाला जाण्याची घटका भरत आली आहे.
तथास्तु. आपला आशीर्वाद खरा हो हीच प्रार्थना.
या डोक्यानं मी फसणार नाही, लक्षात ठेव. रामेश्वर शास्त्री वाघोलीकरांच्या रूपानं तुझे मारेकरी वाघोलीहून वाट चालत येत आहे.
रामेश्वर शास्त्री म्हणजे साक्षात देहू महाराज, त्यांना आपण इथे कशाला बोलावलं? मी वाघोलीला आलो असतो.
हो, मी वाघोलीला आलो असतो. स्वतःच्या मोठेपणात आणखी एक बिरूद. शत्रूच्या घरात सुद्धा आम्ही प्रेमाने जातो. शत्रू आणि मित्र आम्हासारखे, आमच्यात आपपराप येत नाही. आम्ही विश्वासाचे ऐक करणारे. ह्या ह्या साऱ्या विरुद्धावारीत घेऊन मिरवण्याची तुला सवय झालेली आहे. या तेल्या तांबोळ्यांना जमवून त्यांना थोरपणा दाखवण्याची तुला सवय झालेली आहे. माझा आजचा बेत फसला तो तो हळवळून जाऊ नकोस. आजपासून आठ दिवसाच्या आत रामेश्वर शास्त्री येतील, त्यांच्या न्यायासनापुढे उभा राहा आणि तो देतील ते न्याय निमूटपणे मान्य कर.
जशी आपली इच्छा. एकच विनंती आहे.
कोणती?
आषाढीची वारी तोंडाशी आली आहे. पांडुरंगाला ह्या एका शेवटला डोळ्यांनी पाहून घेतो आणि त्यानंतर रामेश्वरांच्या न्यायासमोर उभा राहतो.
ठीक आहे, नाही म्हटलं तरी तू मला जीवदान दिले आहे, मला कोणाचे उपकार ठेवायचे नाही. संत्या, पिल्या, गेल्या, तुमची गाडी बनली आहे.
आता जाते असं गप्पा कसा.
हा जिरेल, ही मस्ती तुम्हासनी लवकरच जिरेल.
वेड्यांनो, असं काही करू नका. मंबाजी बाबांचा सूटबीट घ्यायचं बेत करायचं नाही ह. आणि ज्ञानबा, तुम्ही समजूत घातली पाहिजे हा.
पण बाबा, हा देव तरी असा उरफाट का करायला लागला या?
वेड्या, विठ्ठल काही उरफाट करीत नाही बरं. जग हे केवळ माणसाचंच आहे. असा माणसांना अहंकार होऊ नये म्हणून पांडुरंगानं हिंस्र श्वापदे सुद्धा निर्माण केली आहे. तसंच आपण वैष्णव कोणीतरी फार थोर, जगावेगळे, व्यवहारीतील निराळे असे कोणीतरी आहोत. असा आपल्याला अहंकार होऊ नये म्हणून पांडुरंगानं निंदकाही निर्माण केले आहे. निंदकाचे घर असावे शेजारी असं आपण म्हणतो ते ह्याचसाठीच. चला आता घरी. आणि लक्षात ठेवा, पुंडलिकांच्या अठ्ठावीस युग विठेवर उभा राहिलेल्या विठा माऊलीला विसरू नका आणि विठ्ठल सदैव आपल्या बरोबर आहे असा समजा. जय विठ्ठल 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 विठ्ठल. जय विठ्ठल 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 विठ्ठल.